असं असं सांगतो. काय या जगाला सांगत बसतात आपल्या सुखदुःखाच्या घटना काय सांगत नका बसू. संकट आलं ना आहे तो भाऊ जपा, जपण्याचा प्रयत्न करा. हा शेजारच्याला रस्ता जाऊन सांगतो, शेजारच्याला त्याला म्हणा जाऊन तर दाखव, भावाला भावाबद्दल सांगतो, भावाबद्दल त्याला मला जाऊन तर दाखव, एक एकरी केली पण वाट लावी म्हणतो कडे. काय घमेंडे आल्या या मातीनं, काय घमेंडे करतात या मातीनं, लई मातीत घातली आणि आपलेच घातली. आजा मेला पंजा मेला. अरे महाराज म्हणतात आपला आजचा मातीत गेला, आपला पंजा मातीत गेला, आपला बाप सुद्धा गेला रे या मातीत. आजोबाच्या डोळ्यात देखत नातू मातीत गेला, पंजोबाच्या डोळ्यात देखत पंतू मातीत गेला. मग घमेंड कशाची? भावाने भावाशी प्रामाणिक राहिलं. पण जीवनात केवढाही संकट यावं पण शेवटी भाऊच कामाला येणार. ते कसं हो, दहा वर्षे झाली भाऊ भावाशी बोलत नव्हता, आबोला धरलेला होता. पण संकट कधी पण होईल सांगता येत नाही दादा. लहान्या भावाचं पोरग आजारी पडलं, दवाखान्यात गेला, डॉक्टर साहेबांनी सांगितलं लाख रुपये भरत असेल तर पोरग वाचल, नाही तर मरून जाईल तुमचं पोरग. आता पाहुण्या रावळ्याला फोन केले, कोणी पैसे देणार, सुखात कोणी साथ देत रे लाड सांगवीकर, पण ज्याला दुःखात साथ देता आली ना तो खरा सखा आहे आपल्या जीवनातला. दुःख आलं नाही का कोण येत नाही आपल्याजवळ. आज माझ्या संतोष महाराजावरती लोक पैसे उधळतील हो, पैसे, पण माझ्या संतोषनं भजन वाजव. आमच्या बापानं कधी कधी एखाद्या माणसाला सांगितलं असेल, राम भाऊ माझ्या पोराला भजन वाजू देऊ, हात पसरवला असेल एखाद्या दिवशी. आज तर माझ्या बाबा पैसे उधळतात लोक. मोठा झाला की तुमच्यासोबत कोणी शेल्फ्या काढणार, पण ज्या गरीबाच्या काळात जो साथ देतो ना तो खरा सखा असतो आपल्या जीवनातला. हा पाहुणे रावळ्याला फोन केले, कोणी पैसे देणार. मोठ्या भावाला कळलं भावाचं पोरग मरून जाईल आता वाचणार नाही. कळालं मोठ्या भावाला पोरग वाचत नाही आता. सावकाराकडे गेला आणि कर्ज काढलं. सावकार पुट्टासहित पाय धरले सावकाराचे, सावकार लाख रुपये द्यावं. दहा वर्ष झाले माझा भाऊ बोलत नाही माझ्याशी, पण त्याचं पोरग लय आजारी होतं, पोरग लय आजारी, लाख रुपये त्या व्याजासहित आणणार, एक रुपया नाही ठेवणार हो सावकार. सावकार पण लाख रुपये घेतले, दवाखान्यात घेतले, भरले पैसे भावानं. पोरग रिपेअर झालं, हसायला की लागलं, बोलायला लागलं, ऑपरेशन झालं, खेळायला लागलं, बागडायला लागलं. पोराचा बाप दुसऱ्या दिवशी दवाखान्यात आला, डॉक्टर साहेबाला सांगितलं, डॉक्टर साहेब पोरग वाचत नाही माझा, आता पैसेच नाही तर भरू कुठून? डॉक्टर साहेबांनी सांगितलं, गड्या तुझ्या पोराकरता कोण देव झाला हे मला माहिती नाही, पण तुझ्या पोराकरता एक जण देव झाला, त्यानं जर पैसे नसते भरले तर तुझं पोरग वाचत नव्हतं रे. डॉक्टर साहेब सांगा हो माझ्या पोराकरता असा कोण देव माणूस झाला. डॉक्टर साहेबांनी सांगितलं तर बघ, आणि मोठा भाऊ भिंतीला कान देऊन ऐकत होता आणि रडत होता.
सांगितलं, गाड्या समोर जो भिंतीजवळ जो रडतोय ना तो माणूस तुझ्या पोराकरता देव झाला बघ, तो कोणी मला माहिती नाही गाड्या दादा, जाऊन बघ, त्याचे पाय धर, देव झाला तुझ्या करता, तुझ्या पोरा करता तो. नाही तर पोरग वाचत नव्हतं. म्हणून लहाना भाऊ चालत गेला, मानेवर हात ठेवला म्हणून पाठीमागं मान वळून पाहिली, ज्या भावाशी दहा वर्ष आबोला धरलेला होता ना त्या भावानं लाख रुपये लोकांकरता भरलेले होते दादा. आणि मग डोळ्यातून पाणी आलं, सांगितलं भावा दहा वर्ष आबोला धरला रे तुझ्याशी, आजपासून आज जीवनामध्ये अशी घोडचूक जीवनामध्ये माझी करणार नाही, मला माफ कर माझ्या राजा.